बाळशास्त्री जांभेकर यांचे स्मरण म्हणून 6 जानेवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या पत्रकार दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पक्षाचे युवा नेते ऋषिकेश शेटे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार सन्मान सोहळ्याला संबोधित करताना पत्रकार हा विशिष्ट पक्षाचा नसून त्यांनी निष्पक्षपणे काम करावं, जेणेकरून समाजाला न्याय आणि विकासाची दिशा मिळू शकेल, असं प्रतिपादन यावेळी ऋषिकेश शेटे यांनी केलं.
तालुक्यामध्ये तो विचार सर्वांनी केला पाहिजे, कोणत्याही राजकीय नेत्याने असो किंवा कोणताही अधिकारी असेल, असे तुम्ही संघटन केलं पाहिजे. असं एखाद्या पत्रकाराला जर अडचण झाली तर तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी उपलब्ध राहायला पाहिजे. या दृष्टीनं मी बघितलं संजू भाऊचे खूप हाल झाले, तर त्या दृष्टीनं मी विचार केला की आपल्या तालुक्यात सर्वप्रथम जो आपला मानला जाणारा चौथा खांब आहे तो खांबच खरा अडचणीत आहे किंवा त्यांच्यावर दबाव यंत्र वापरलं जातं, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या तालुक्यात वापरले जातं. तर सर्वप्रथम पत्रकार स्वतंत्र होण्याची गरज आहे. त्यांना या अडचणीतून तुमच्याकडेच खूप मोठी ताकद आहे, ती तुम्ही वापरली पाहिजे. एकाही पत्रकाराला भविष्यात अडचण येणार नाही हे तुम्ही आधी ठरवलं पाहिजे. आणि मी माझ्या परीनं मला जे काही जमतंय, योगायोगाने सरकारमध्ये काही लोक आहेत आमच्या परिचयाचे जे आमच्यासाठी प्रयत्न करतात, मी सुद्धा तिथपर्यंत तुमचा पाठपुरावा करेल जर एखाद्या पत्रकाराला अडचण झाली तर. आणि तुम्ही तुमचं अडचणी सोडवण्याचा पहिले प्रयत्न करा, तुमच्यावर संघटन असं करा की कोणत्याही पत्रकार हे कोणतेही राजकीय नसून हे निर्भीड असायला असा तुमचा मेसेज गेला पाहिजे किंवा कोणत्याही राजकारणी ठरवलं तरी तुमचं काही वाकडं करू नाही शकले पाहिजे. तिथपर्यंत सर्वांनी सक्षम राहावं असं मला वाटतं. आणि तिथे जमलेल्या सर्व पत्रकारांचं मला वाटलं नव्हतं की इतके लोक येऊ शकतात, कारण की आपली इथली परिस्थिती थोडी वेगळी आहे, पण मला माझ्या अपेक्षेपेक्षा चारपट जास्त लोक आले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आपण सर्वांच्या कामाला शुभेच्छा.
आणि जर एखाद्या पत्रकारावर अन्याय झाल्यास आपण स्वतः त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहू, अशी ग्वाही देखील यावेळी ऋषिकेश शेटे यांनी दिली. यावेळी नेवासा फाटा प्रेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष संदीप गाडेकर, राजेंद्र वाघमारे, ज्ञानेश सिन्नरकर, एकता पत्रकार संघाचे अध्यक्ष बाळकृष्ण पुरोहित, कैलास शिंदे, सुहास पठाडे, गणेश दारकुंडे, राम कुंडारे, अमोल मांडन, श्रीनिवास रक्टाटे, गुरुप्रसाद देशपांडे, शंकर नाबदे, मकरंद देशपांडे, बाळासाहेब देवखिळे, चंद्रकांत दरंदले, बाळासाहेब पंडित आदी पत्रकारांसह तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.